संघाचा भैया काय म्हणतो? मराठी भाषा नाही म्हणतो. अरे, संघाचा भैया काय म्हणतो? मराठी भाषा नाही म्हणतो. अरे,
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी संघचालक भैय्या जोशी यांनी मुंबईत मराठी भाषा बोललीच पाहिजे याची आवश्यकता नसल्याचं सांगून मुंबईतील घाटकोपर भागाची भाषा गुजराती असल्याचं सांगत महाराष्ट्रासह तमाम मुंबईकरांच्या मराठी अस्मितेला काळीमा फासणारं वक्तव्य केलंय. याच घटनेचे पडसाद महाराष्ट्रभर उमटले असून शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं आज धुळ्यातील झांसी राणी पुतळा चौक या ठिकाणी भैय्या जोशी यांच्या वक्तव्याचा निषेध करत जोरदार घोषणाबाजी करून आंदोलन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी राहुल सोलापूरकर, प्रशांत कोरटकर यानंतर भैय्या जोशी यांनी केलेली वक्तव्य महाराष्ट्रातील मराठी जनतेचा अवमान करणारी आहेत. सोलापूरकर आणि कोरटकर संघाचा माजी संघचालक भैय्या जोशी याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून आता महाराष्ट्रातील, देशातील राष्ट्रपुरुषांसह मराठी भाषेचा अवमान करणारी वक्तव्य जाणून बुजून करणाऱ्यांच्या जीभ हसडून काढण्यात येईल, असा इशारा यावेळी शिवसैनिकांकडून देण्यात आलाय.
आम्ही भैया जोशी यांचा आज निषेध केलेला आहे. जिथे एकीकडे आम्ही आता आपण म्हणतोय की आम्ही भारतात अभिजात भाषेचा दर्जा मराठी भाषेला दिलाय आणि त्याच पक्षाचे एक संघाचा व्यक्ती येतो आणि मुंबईत म्हणतो की मराठी भाषा महत्त्वाची नाही, म्हणून त्यांना त्यांच्या सत्ताधाऱ्यांनी एकदा कानात देऊन सांगितले पाहिजे की मराठी भाषा ही आमची मातृभाषा आणि आमच्या महाराष्ट्राची अभिजात भाषा आहे, म्हणून मराठी भाषा ही महत्त्वाची आहे आणि अशा व्यक्तींवर नक्कीच कारवाई केली पाहिजे. आणि मुख्यमंत्र्यांना आम्हाला याद्वारे सांगणं आहे की तुमच्याच संघाचा व्यक्ती जर माझ्या महाराष्ट्रात येऊन, माझ्या मुंबईत येऊन आणि मराठी भाषेचा जर अपमान करत असेल तर आम्ही त्यांना सोडणार नाही.
ज्येष्ठ नेते भैया जोशी यांनी काल मुंबईत येऊन मुंबईत मराठी भाषिक नाही, सर्वच भाषा बोलल्या पाहिजे असं वक्तृत्व केलं. म्हणजे मराठी भाषेचा अनादर त्यांनी केलेला आहे. मुंबई ही मराठी माणसांची आहे. शिवसेना प्रमुखांमुळे तिथला मराठी माणूस टिकलेला आहे. मुंबई आमच्या साहेबांची नाही, कुणाच्या बापाची, ही घोषणा मुंबईतला मराठी माणूस आणि शिवसैनिक मोठ्या आदराने ही घोषणा देतो. तर या भैया जोशी ज्याला मराठी माणसाचा अनादर केला आहे, त्याचा या भाग धुळे महानगरातले शिवसैनिकांनी त्याचा निषेध करीत आहोत.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dhule.